10वी 12वी पास होणाऱ्या विद्यार्थ्याचे अभिनंदन आणि नापास होणाऱ्यांना शुभेच्छा. आजची कविता अभिनंदन. पहुच बुलंदी सर शिखरा, गाठ प्रयत्नी यशाचा ठेवा. सत्यश्रीने चढला पुढे तर मिळतो अभिनंदनाचा मेवा. असेच चढ शिखरे यशाची, कष्टालाही वाटू दे हेवा. घाल गवसणी आकाशी तू, विश्वात साऱ्या तूच व्हावा. घर समाज अन गावाचा उष्ण झळेत तू गारवा. तुझ्या भोवतीच फिरतो आमचा इच्छा आकांक्षेचा कारवा. भाऊ बहीण माय बाप हे त्रिलोकाचा अनमोल ठेवा. कधीच नको विसरू कारट्या आणि करीत रहा देशाची सेवा. पहुच बुलंदी सर शिखरा, गाठ प्रयत्नी यशाचा ठेवा. सत्यश्रीने चढला पुढे तर मिळतो अभिनंदनाचा मेवा. पुनश्च एकदा अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.